निसर्गरम्य कोयना होणार पर्यटनाचे हब. पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांचा ड्रीम प्रोजेक्ट. निसर्गरम्य कोयना परिसराला पर्यटनाचे हब बनवण्यासाठी राज्य शासनाकडून मोठे प्रयत्न सुरू आहेत. पाटण तालुक्याचे लोकप्रतिनिधी आणि राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांच्या संकल्पनेमधून कोयनानगर येथे दोन मोठे बहुउद्देशीय प्रकल्प उभारले जाण्याला प्रस्तावित आहेत. त्यांचे हे दोन्ही ड्रीम प्रोजेक्ट आहेत. पर्यटनवाढीसाठी माइलस्टोन ठरणाऱ्या या प्रकल्पाच्या उभारणीनंतर कोयना पर्यटन अल्पावधीतच जागतिक पर्यटन क्षेत्राच्या क्रमवारीत नंबर वन वर येईल असा विश्वास आहे. येथील नेहरू उद्यानात वृंदावन गार्डन उभारले जाणार आहे. निसर्गाने मुक्त हस्ताने उधळण केलेल्या निसर्गरम्य असलेल्या कोयनेतील पर्यटन क्षेत्र अल्पावधीतच थंड हवेचे माहेरघर म्हणून नावारूपाला आलेले आहे. पर्यटकांना ओझर्डे धबधबा अधिक जवळून अनुभवता यावा यासाठी येथे स्काय वॉक प्रकल्प उभारला जाणार आहे. पर्यटन विभागाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या या बहुउद्देशीय प्रकल्पामुळे कोयना परिसराचा निसर्ग सौंदर्याचा जागतिक स्तरावर विस्तार होण्याचा मानस मंत्री शंभूराजे देसाई यांनी व्यक्त केला आहे. निसर्गाने मुक्त हस्ताने उधळण केलेल्या पर्यटकांचे आवडते डेस्टिनेशन असणाऱ्या कोयना या नयनरम्य परिसरात पर्यटक हे मंत्रमुग्ध होतो. कोयना धरण, जलविद्युत प्रकल्प, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, नेहरू उद्यान, सूर्यास्त आणि सूर्योदयाचे मनमोहक दृश्य ही ठिकाणे आधीच प्रसिद्ध आहेत. आता जलपर्यटन आणि वनपर्यटनाच्या जोडीने हा निसर्ग पर्यटनाचा अनुभव अधिकच समृद्ध होईल. कोयना परिसराचा पर्यटन हब म्हणून विकास हा महाराष्ट्राच्या पर्यटनासाठी मोठा टप्पा ठरणार आहे. वृंदावन गार्डन आणि स्कायवॉक सारखे प्रकल्प पर्यटकांसाठी नवनवीन अनुभव देतील आणि स्थानिक अर्थव्यवस्थेलाही चालना मिळेल. या संकल्पनेतून पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांनी या मेगा प्रकल्पाची संकल्पना मांडलेली आहे. हे प्रकल्प यशस्वी झाल्यास कोयना हे जागतिक पर्यटनाच्या नकाशावर आणखीनच उजळून निघेल. त्यामुळे स्थानिक रोजगार आणि व्यवसायालाही मोठी चालना मिळणार आहे. यामुळे कोयना नगर हे अल्पावधीतच पर्यटनाचे हब होणार आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.